नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत कोरडे पिठले, चना डाळीचे कोरडे पिठले. आता इथे आपण जिरं, मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथे मी ते मुसळीने ठेचून घेत आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा ज्याच्यात तुम्ही ठेचत असाल अशा गोष्टी तर ते त्याच्यामध्ये तुम्ही ठेचू शकता. असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं जाड बारीकच राहू द्यायचं आहे ते, जास्त बारीक पण करायचं नाही आपल्याला. आता इथे मी कढईत तेल घेतलेलं आहे आणि कढईमध्ये आपल्याला मोहरी टाकायची. मोहरी आपल्याला तडतडू द्यायची चांगली. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा पण आपल्याला थोडं होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला लगेच हिरव्या मिरच्या पण टाकून द्यायच्या आहे. आणि जे आपण थोडंसं जाड बारीक असं करून घेतलेलं होतं हिरवी मिरची, जिरं आणि लसूण, ते आता त्यात टाकून द्यायचं आहे. ते पण थोडा वेळ आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे 1.5 चमचा धना पावडर टाकलेली आहे. थोडीशी पाव चमचा आपण हळद टाकून द्यायची आणि थोडंसं पाव चमचा तिखट टाकून द्यायचं. आपण हिरवी मिरची टाकली त्याच्यामुळे आपण तिखट कमी टाकत आहोत. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून द्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता हे पाणी जे आहे आपल्याला मसाल्याचं ते उकडू द्यायचं आहे थोडं. ते उकडल्यानंतर आपल्याला त्यात चना डाळीचं पीठ टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं चना डाळीचं पीठ टाकायचं आहे आणि असं मिक्स करत जायचं आहे ते पाण्यामध्ये. म्हणजे आपण पीठ टाकल्यानंतर थोडे थोडे गोळे तयार होतात, पण ते कडक गोळे नसतात, चमच्याने ते व्यवस्थित होतात. असं आपल्याला थोडं थोडं पीठ टाकत जायचं आणि ते मिक्स करत जायचं आहे आपल्याला. म्हणजे आपल्याला एकदम असं चिकन एकदम मऊ असं पिठलं करायचं नाही आहे. आता इथे आपल्याला असे थोडे थोडे डाळीचं पीठ जे आहे ते टाकत राहायचं आहे. आपल्याला एकदम असं जास्त पीठ एकाच वेळी टाकायचे नाही आहे, तर असे थोडे थोडे आपल्याला टाकत जायचे आहे. आणि आपण असे जास्त चना डाळीचं पीठ का टाकत आहोत, तर आपल्याला हे जे पिठलं आहे ते कोरडं करायचं आहे म्हणून असे आपल्याला चांगले मिक्स करत जायचे आहे ते. आता अशा पद्धतीने आपलं हे जे पीठ आहे ते चांगले मिक्स झालेले आहे. आता आपण पीठ टाकणे बंद करायचे. त्यानंतर आपण गॅसवरती ते लो फ्लेमवरती होऊ द्यायचे थोडा वेळ, म्हणजे ते आपोआप असे कोरडे होते. पिठलं झाल्यानंतर ते तयार झाल्यानंतर शिजल्यानंतर ते कोरडे होऊन जाते. त्यावर आपण झाकण ठेवून द्यायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपलं पिठले हे छान कोरडे झालेले आहे आणि आता आपण त्याच्यात कोथिंबीर टाकतोय आणि कोथिंबीर पण चांगली अशी मस्त मिक्स करून घ्यायची. आता बघू शकता तुम्ही किती मस्त असे आपले पिठले तयार झालेले आहे. एकदम असे चिकन असं आपण केलेलं नाही आहे पिठलं, म्हणजे त्याच्यात मी थोडे थोडे गोळे ठेवलेले आहे, म्हणजे ते पिठलं छान लागते खायला. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.